थोरात साहेबांना धमकी देणाऱ्या अपप्रवृत्तींचा, थोरात साहेबांना धमकी देणाऱ्या अपप्रवृत्तींचा. बाळासाहेब थोरात साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. थोरात साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस प्रभावती घोगरे यांच्या नेतृत्वाखाली राहाता पोलीस स्टेशनवर आंदोलन करण्यात आले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी दिलेल्या धमकीचा निषेध नोंदवत कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. भंडारे हे सतत भडकाऊ, अपमानास्पद वक्तव्ये करून सामाजिक तेढ निर्माण करत असल्याचा आरोप करत त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली.
संग्राम भंडारे यांनी संगमनेर येथे कीर्तन सेवेमध्ये, ते स्वतःला हरिभक्त परायण समजतात, कीर्तनकार आहेत, नारदाच्या गादीवरून बोलतात. त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये अध्यात्म, धार्मिकपणा किंवा रसाळवाणी पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी कीर्तन सेवा करायची सोडून, अशा पद्धतीने कीर्तन सेवा करायची सोडून म्हणजे याच्यावर बोलतात, राजकीय गोष्टींवर बोलतात. हे असं कुठं बोललं जातं का? थोरात साहेबांबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं हे कशा पद्धतीनं केलं, ह्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो. तुम्ही त्यांचे यूट्यूबवर किंवा इतर प्रसार माध्यमावर त्यांचं बोलणं बघा, खरंच हे हरिभक्त पारायण वाटतात का? इतके तावातावाने आणि आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हणजे धमकी देता का? तुम्ही नथुराम गोडसे कोण होते म्हणजे तुम्ही त्यांना आदर्श मानता का? आम्ही सर्वजण धर्माला मानणारे आहोत, म्हणजे काय तेच मानतात असं नाही. वारकरी संप्रदाय संपूर्ण महाराष्ट्रात आहे, सर्व पक्षाचे लोक कीर्तन सेवा ऐकण्यासाठी येतात. आम्ही सर्व श्रीराम असेल, विठ्ठल असेल, सर्व देवतांना मानणारे आहोत. धर्माच्या नावाखाली असं एकदम दहशतीची, दादागिरीची वक्तव्य त्यांनी केलं आणि साहेबांना म्हणजे म्हटले की आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, म्हणजे त्यांच्या जीवाला धोका आहे, अशी अपप्रवृत्ती त्यांची आहे. त्याचबरोबर इतरही आता ते लोक त्याबाबत उलटसुलट वक्तव्य करत आहेत, तरी या भंडारेंना शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी पोलीस यंत्रणेला मागणी आहे. म्हणून आम्ही सर्व इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. याला राजकीय गोष्टीचा वास आहे नाही, हे आहे हे मी सांगते. म्हणजे धार्मिक गोष्टीवर बोला, अध्यात्मावर बोला, सर्व पक्ष तुम्हाला सारखे आहे, सर्व नेते तुम्हाला सारखे आहे. म्हणजे तुम्ही कीर्तन करताना भाषण केल्यासारखं एकाच पक्षाचं समर्थन करतात, म्हणजे ते त्या पक्षाचे काम करतात हे त्याच्यातून सिद्ध होतं आणि नेते लोकच त्यांना पुढं करतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तुम्ही नारदाच्या गादीवरून कीर्तन सेवेतून बोलता, लोक तुम्हाला अध्यात्म धार्मिक ऐकण्यासाठी येतात आणि तुम्ही द्वेषाचं राजकारण, द्वेषाचं बीज पेरतात, धर्माधर्मामध्ये भांडणं लावतात. तुम्हीच हिंदुत्ववादी नाही, आपण सर्वजण आहोत.
भारतातील सर्व नागरिक गुण्यागोविंदाने राहतो. हिंदुत्वाच्या नावाखाली द्वेष निर्माण करण्याचं आणि लोकांमध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम करू नये कीर्तनकारांनी, असं माझं म्हणणं आहे. असं चित्र खरंच बघायला मिळतं. खूप कीर्तनकार हे नेत्यांचे, आता ग्रामीण भाषेत म्हणतात, नेत्यांचे पाकिटं घेऊन कीर्तन सेवा द्यायला लागले. हा महाराष्ट्र तुकारामांचा, ज्ञानेश्वरांचा, चांगदेव हे आपले लोक होते, परंतु आता त्याच्यावर धार्मिक गोष्टीवर बोलण्यापेक्षा राजकीय गोष्टींवर कीर्तनकारांनी बोलू नये. आणि हे प्रस्थ वाढत चाललेलं आहे. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी कीर्तनकारांना आणणे, त्यांचे कीर्तन ठेवणे, ह्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत.
घुलेवाडी येथील हरिनाम सप्ताहामध्ये संग्राम भंडारे या स्वयंघोषित महाराजांनी ज्या पद्धतीने त्या कीर्तनामध्ये आपली भूमिका मांडत असताना, एकांगी भूमिका मांडत असताना फक्त एका पक्षाची आणि नेत्यांची बाजू घेत कीर्तनाची ती एकंदरीत सुरुवात होती किंवा त्या पद्धतीनं ते हिंदुत्वाला टच दिला जात होता. परंतु त्या ठिकाणी खाली जे श्रोते बसलेले होते हे कोणत्या धर्माचे, कोणत्या पक्षाचे, कोणत्या जातीचे नव्हते. हे सगळे भागवत धर्माला मानणारे किंवा सगळे धार्मिक वृत्तीचे लोक त्या ठिकाणी बसलेले होते. परंतु एकांगी भूमिका मांडत आहे म्हणून खाली एक जण कार्यकर्ता उठला, तो काय काँग्रेस पक्षाचा आहे, तो साहेबांचा पी आहे किंवा तो त्या भाजपच्या विरोधातला आहे म्हणून त्यांनी ते त्या ठिकाणी विरोध केलेला नव्हता. परंतु महाराज एक गोष्ट विसरलेले होते, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, तिथं फक्त पांडुरंगाचं गुणगान गायचं असतं, तिथं फक्त पांडुरंगाच्या विषयी बोलायचं असतं. पांडुरंगाला असं वाटतं इथं माझं गुणगान गायलं जातं, तिथं पांडुरंग येऊन उभा असतो. म्हणून संतसुद्धा म्हणतात आमचं गुणगान गाऊ नका. संतांची ही भूमिका आहे. परंतु संत परंपरेमध्ये संतांच्या शिकवणीचा अजिबात अभ्यास नसलेले हे संग्राम भंडारे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी वागत होते. त्याला विरोध करण्यासाठी ते लोक उठले, परंतु धर्माला विरोध केला जात आहे. म्हणजे आज धार्मिक लोकांना धर्मांध केलं जात आहे. जे लोक धर्माला मानतात त्यांना धर्मांध करायचं, त्यांना धर्माच्या आडून प्रचंड विद्रोही बनवायचं आणि अशा पद्धतीचं जे संगमनेरमध्ये कटकारस्थान सुरू आहे हे निंदनीय आहे. आम्हाला आता काय व्हायचं म्हटले ते नथुराम गोडसे व्हायचं. मला एक कळत नाही, तुम्ही खरंच नथुरामाला मानताना, आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत. आम्ही सकाळी घरातून निघताना सगळ्या देवांची पूजा करूनच घरातून निघणारे आहोत. म्हणजे आम्ही हिंदू धर्माला मानत नाही का? इथं आलेले सगळे, तिथं बसलेले सगळे आणि ह्या भारतातले सगळेचे सगळे लोक हिंदू धर्माला मानणारे आहेत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या धर्माचा आदर केला पाहिजे. हिंदू धर्मियांनी हिंदू धर्माचा आदर केला पाहिजे, मुस्लिम धर्मियांनी मुस्लिम धर्मियाचा आदर केला पाहिजे, ख्रिश्चनांनी त्यांच्या धर्माचा आदर केला पाहिजे. कारण हा सर्व धर्म समभावाचा हा देश आहे. अशा देशामध्ये तुम्ही फक्त धार्मिक द्वेष निर्माण करायचा, धार्मिक भांडणं उभी करायची. आणि आजच्या काळामध्ये थोरात साहेबांची जी इमेज आहे संपूर्ण राज्यामध्ये, अगदी विरोधातले एक नंबरचे नेते, मग त्याच्यामध्ये मुनगंटीवार असू द्या, देवेंद्र फडणवीसजी असू द्या, कोणताही देशातला असू द्या नेता, तो साहेबांच्या विषयी आदराने बोलतो. परंतु काही लोकांना साहेबांच्या विषयी प्रचंड त्यांना असूया, द्वेष, ॲसिडिटी झालेली आहे, त्यांना सारखी मळमळ होते. परंतु ही मळमळ भविष्य काळामध्ये कमी केली जाईल आणि साहेबांच्या विषयी ज्या पद्धतीने वातावरण तयार केलं जातं या वातावरणाला आम्ही वेळेला उत्तर देऊ. कारण आगामी आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद या निवडणुका आलेल्या आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने परत या महाराजांच्या माध्यमातून धार्मिक द्वेष निर्माण करायचा, धार्मिक रंग द्यायचा आणि निवडणुका परत जिंकायच्या असा त्यांचा मनसुबा आहे. परंतु जनता आता सुज्ञ झालेली आहे. अशा कोणत्याही प्रलोभनांना, अशा कोणत्याही भूलथापांना किंवा अशा कोणत्याही प्रकरणांना लोक बळी जाणार नाही. अतिशय योग्य पद्धतीने पुढचे सगळे राजकीय प्रवास होतील. कुणीही अशा प्रकारच्या भूमिकांना बळी पडू नये अशी आजच्या निमित्ताने आमची विनंती आहे. आणि आज आम्ही राहाता पोलीस स्टेशनला प्रभा काकी, आमचे सगळे महाविकास आघाडीचे शशिकांतजी लोळगे, धनुभाऊ गाडेकर या सगळ्यांना सोबत घेऊन आज निवेदन दिलेलं आहे. नथुराम गोडसे होण्याची ज्यांना इच्छा आहे त्यांनी जरूर नथुराम गोडसे व्हावं, परंतु महात्मा गांधी जर साहेबांना केलं तर देश आज नथुराम गोडसेचं गुणगान गात नाही. महात्मा गांधींचे फोटो तुम्ही पाच सगळ्या शासकीय कार्यालयात आहे, नथुराम गोडसेंचा फोटो कुठं नाही. आम्हाला काय जास्त भानगडीत पडायचं नाही. फक्त तुम्हाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर आम्ही महात्मा गांधी आहोत, पण आता आम्ही पूर्वीचे महात्मा गांधी नाही. आम्ही पण तुकाराम महाराजांचे जसे वारकरी आहोत ना, तसे तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे धारकरी सुद्धा निर्माण केलेले होते. हे विसरू नका, हे आजच्या निमित्ताने सांगतो.
घुलेवाडी या ठिकाणी एका धार्मिक कार्यक्रमामध्ये संग्राम भंडारे नावाच्या एका महाराजांनी, तथाकथित महाराजांनी त्या ठिकाणी या देशाचे नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या विरोधात जे वक्तव्य, बेताल वक्तव्य केलं की आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल, याचा अर्थ की तुम्हाला थोरात साहेबांना मारायचा कट तुम्ही रचलेला आहे का, असा प्रश्न सर्व मतदारांच्या मनामध्ये, सर्व नागरिकांच्या मनामध्ये आहे. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे त्यांनी सत्य, अहिंसा, सदाचार, प्रेम, प्रीतीची शिकवण या ठिकाणी वारकरी संप्रदायाने या महाराष्ट्राला, या देशाला दिलेली आहे. यामध्ये जी अहिंसा आहे आणि तुम्ही नथुराम गोडसे व्हावे तुम्हाला वाटतं म्हणजे तुम्ही हिंसेचं समर्थन करतात, म्हणून तुम्ही वारकरी संप्रदायाचे आहेत का? तुम्हाला हबप होण्याचा अधिकार आहे का? कारण हरिभक्त पारायण जे लोक आहेत ते अहिंसेचे प्रचारक आहेत आणि तुम्ही हिंसेचा प्रचार त्या ठिकाणी करीत आहे. म्हणून या झालेल्या सर्व गोष्टींचा आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
यावेळी ॲडव्होकेट पंकज लोंढे, गणेश कारखान्याचे व्हाईस चेअरमन विजयराव दंडवते, अविनाश दंडवते, भगवानराव टिळेकर, धनंजय गाडेकर, शशिकांत लोळके, विक्रांत दंडवते, संपत हिंगे, सचिन चौगुले, बाबासाहेब डांगे, अनिल बोठे, शिमोन जगताप, ज्ञानेश्वर वरपे, उत्तमराव घोरपडे, अमृत गायके, बाळासाहेब गिधाड, राजेंद्र निर्मळ, उत्तमराव मते, रणजित बोठे, अमोल आरणे, अक्षय गोरडे, राहुल विखे, अनिस शेख, संतोष अनाप, सचिन आहेर, अरुण घोगरे, शामराव घोगरे, राजेंद्र आगरे, सागर कडू यांच्यासह महिला प्रतिनिधी वर्षा घोगरे तसेच लोणी खुर्द ग्रामपंचायत सदस्य आशा आहेर यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.